Todkar Havaman Andaj Jalna प्रयोगशाळेअंतर्गत दिनांक तीन जुलै प्राईम मेंबरशिप अपडेटनुसार शेतकरी बांधवांना विशेष हवामान माहिती सूचना. दिनांक पाच, सहा, सात जुलै दरम्यान पुन्हा खानदेश, विदर्भ आणि मराठवाड्यातल्या बहुतांश ठिकाणी रिमझिम पावसाचा अंदाज आहे. यामध्ये मध्यम ते जोरदार सटकारे तर रिमझिम सरी अधिक प्रमाणात राहील. मध्य प्रदेश मार्गे गुजरातपर्यंत लो प्रेशरची एक टफ लाईन अरबी समुद्रापर्यंत पोहोचत आहे. त्यामुळे नाशिक जिल्ह्यातील उत्तर भागामध्ये मध्यम ते चांगल्या पावसाची शक्यता आहे. घाटमाथ्यासह चांगला पाऊस राहील व तसेच जळगाव जिल्ह्यामध्ये आज काही तर सहा, सात, आठ जुलै कालावधीमध्ये चांगल्या पावसाची शक्यता आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, धुळे, नाशिक, बुलढाणा, नंदुरबार, शहादा, अकोला, अमरावती, परभणी, हिंगोली, वाशिम, नांदेड, यवतमाळ तसेच पूर्व विदर्भाचा समावेश राहील. पश्चिम महाराष्ट्र व दक्षिण महाराष्ट्र पर्जन्यछायेच्या रडारवरती एक आठवडा कायम आहे. वाऱ्याची तीव्रता देखील अकरा जुलैपर्यंत कायम आहे. त्यामुळे या भागांना किरकोळ ते मध्यम स्वरूपाचा पाऊस मोजक्या ठिकाणी दिलासा देईल, सर्वदूर सर्व ठिकाणी नाही. सविस्तर माहिती फक्त प्राईम मेंबरशिप जॉईन शेतकरी बांधवांना आजपासून दररोज लाईव्ह आठ वाजता वेळेवर सुरू होईल. Todkar Havaman Andaj माहिती प्रयोगशाळा जालना.